सुंदर असे गणपती बाप्पा आपल्या घरी नेण्यासाठी आपण बघायला आलेलो आहोत आणि बुकिंग करायला आलेलो आहोत. खूप सुंदर सुंदर अशा गणेश मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळतात. खूप छान स्टॉल लागलेले आहेत पिंपरी चिंचवडला, तिथे आपण आलेलो आहोत आणि ह्या छानशा मूर्ती बघत आहोत. खूप सुंदर मनमोहक अनेक वेगवेगळ्या रूपातील स्वरूपातील गणेश मूर्ती आपण येथे बघितल्या. येथे मातीची वेगवेगळी कलाकुसरी केलेली सुंदर असे डेकोरेटिव्ह आयटम्स पण होते. खूप सुबक, रेखीव आणि आकर्षक ते होते. भिंतींवर लावण्यासाठी हे काही मुखवटे पण होते. सुंदर हे दुकान इको फ्रेंडली गणपतीचं प्रवेशद्वारापासून जवळच छोटीशी अशी बुद्धांची मूर्ती, मूषकराज वाद्य वाजवताना बसलेल्या स्वरूपात, उभ्या स्वरूपात असे खूप छान छान डेकोरेटिव्ह आयटम्स पण आपल्याला तिथे बघायला मिळाले. आता आपण पुढे गणपती मूर्ती बघणार आहोत. सुंदर आणि आकर्षक रस्त्याच्या दुतर्फा ही सुंदर सुंदर मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात. शाडूच्या मातीपासून बनलेल्या देखील गणेश मूर्ती आपल्याला येथे बघायला मिळतात. प्लॅस्टर ऑफ पॅरिस आणि शाडूची मूर्ती दोन्हीही प्रकारच्या आपल्याला इथे बघायला मिळतात. अनेक वेगवेगळे नावं आहेत स्टॉलचे. अनेक रूपांमधले गणपती बाप्पा येथे बघायला मिळाले, जे की तुम्ही बघत आहात. असे सुंदर आकर्षक मोत्यांचे रेखाटन केलेले मोती, डायमंड वर्क केलेले असे हे सुंदर दुकान आपण बघितलं. त्यामध्ये इतके सुंदर आकर्षक सजावट केलेले गणपती होते, मन मोहून टाकणारे. तुम्हीही बघा, दर्शन घ्या आणि तुम्ही जर या पिंपरी चिंचवडला राहत असाल तर गणपती बघायला येथे नक्की या आणि तुम्हाला आवडलेला गणपती नक्की बुक करून जा. कृष्ण रूपातले गणपती तर खूप सुंदर होते. ऋषी रूपातले, बालक रूपातले खूप सुंदर सुंदर आणि छान छान गणपती यावर्षी मला येथे बघायला मिळाले. व्यंकटेश रूपामधले गणपती, त्यानंतर श्रीहरी रूपामधले म्हणजे विष्णू रूपामधले, सगळ्यात आवडलेले हे गुलाबी रंगाचं धोतर घातलेले गणपती.
असं हे सुंदर आर्ट असलेलं हे बालरूपामधले गणपती. तुम्हीही नक्की एकदा भेट द्या. मखर महोत्सव होता, तेथे व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हते, परंतु सुरुवातीचं जे दाखवता आलं ते मी दाखव. व्हिडिओतले गणपती कसे वाटले, इथले स्टॉल कसे होते मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला असंच प्रेम देत राहा. ओम गण गणपतये नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.